नमस्कार, सरकारी कर्मचारी यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली अतिशय महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हा अंतर्गत बदलीकरिता अवघड क्षेत्र घोषित करण्याबाबत ग्राम विकास विभागाकडून दिनांक पाच मार्च पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की दिनांक अठरा जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार क्षेत्रातील शाळांची यादी दर तीन वर्षांनी मार्च महिन्यात पुनर्वलोकन करून सुधारित करण्याची तरतूद आहे. यापूर्वीची अवघड क्षेत्राची यादी सन दोन हजार बावीसमध्ये सुधारित करण्यात आली असल्यामुळे सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेत सद्यस्थितीत सन दोन हजार पंचवीस स्थित अवघडाची सुधारित यादी प्रसिद्ध करणे आवश्यक आहे. त्यानुसार दोन हजार पंचवीस स्थित अवघड क्षेत्राची सुधारित यादी पंधरा मार्च नंतर घोषित करण्याबाबत सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच सदर कालावधीतील अवघड क्षेत्राची सुधारित यादी घोषित न केल्यास दोन हजार बावीसची अवघड क्षेत्राची यादी ग्राह्य धरण्यात येईल. तथापि याबाबत काही प्रश्न उपस्थित झाल्यास त्यांची जबाबदारी ही संबंधित जिल्हा परिषद यांची राहील, असे नमूद करण्यात आले आहे. अवघड क्षेत्र यादी सुधारित करताना समाजछायेचा प्रदेश हा केवळ महाप्रबंधक बी एस एन एल यांच्या अहवालानुसार ग्राह्य न धरता अशी ठिकाणी अन्य कंपनीचे नेटवर्क उपलब्ध आहे का हे देखील तपासण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच दोन हजार पंचवीसची स्थित अवघड क्षेत्राची सुधारित यादी दिनांक पंधरा मार्चपर्यंत घोषित झाल्यानंतर याबाबतची माहिती ऑनलाईन पोर्टलवर भरण्याकरिता आठ दिवसाची मुदतवाढ देण्यात येत आहे. धन्यवाद.